महागाव येथील मुख्य चौकात खड्डेच खड्डे. महागाव शहरातील बस स्थानकासमोर रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यामुळे जड वाहनासह प्रवास करणाऱ्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. थोड्या प्रमाणात पाऊस पडला तर या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी जमा झाल्यानं वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित हे खड्डे बुजवण्याची मागणी महागाव येथील नागरिकांकडून होत आहे. Sachin Ubale, Marathi nine news, Mahagaon.
नमस्कार, आज आपण महागाव येथील बस स्थानकासमोर आपण पाहू शकता, थोड्या प्रमाणात झालेल्या पावसामध्ये रस्त्यावर कशा प्रकारे खड्डे जमलेले आहेत. हीच परिस्थिती दर पावसाळ्यातली आहे. बांधकाम विभागाचं पूर्णपणे लक्ष आहे. महागाव तालुक्यातील, महागाव हा तालुका प्लेस आहे, महागाव तालुक्यातील रस्त्याची ही जर अवस्था असेल तर ग्रामीण भागातील रस्त्याची काय अवस्था असेल? महागाव तालुक्यातील भर चौकात पडलेल्या या खड्ड्याविषयी काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आम्ही शहरातील रहिवासी आहे, सतीश शहरवाडी. तर हे दर पावसाळ्यातलंच रडत घराणं आहे. हे अशी अवस्था पुलाची पहा तुम्ही तिकडे, पुलावरही अशा प्रकारे आता पाणी चोंगल्या इतकं असेल कदाचित तिथे. गाडी कुठून चालली कळत नाही माणसाला. आणि याच्यावर काहीतरी शासनाने लक्ष दे- द्यायची आवश्यकता आहे. रस्त्यावर तिकडे जुन्या रस्त्यांकडे पहा तुम्ही, ही ही अवस्था फार खराब आहे अशी.
बांध- बांधकाम विभागाने त्वरित खड्डे बुजवून
बुजवायला पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकता की नेहमीप्रमाणे पावसाळ्यात महागाव येथील या चौकाची अशीच परिस्थिती होते. मोठ्या प्रमाणात रहदारी असून सुद्धा बांधकाम विभाग खड्डे बुज- बुजवण्याचं सोंग करते. थोड्या प्रमाणात काय खड्डे बुजवण्याचं प्रमाण अ, इथं होत असते आणि नंतर जशा तशी परिस्थिती तिथे उद्भवत उद्भवत आहे. महागाव तालुक्यातील चौकामध्ये ही जर परिस्थिती असेल तर महागाव तालुक्यातील ग्रामीण भागाच्या रस्त्याची काय अवस्था असेल याचा विचार न केलेला बरा. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.